Hello guys, welcome to Cultural Spice. तर उन्हाळा खूप कडक आहे आणि अशातच आपल्या सगळ्यांना ह्यावर मात करण्यासाठी एक थंड पेय हवं असतं. तर मी आज तुमच्यासाठी घेऊन आहे आली आहे असंच पूर्वीपासून बनवलं जाणारं अतिशय हेल्दी आणि शरीराला थंडावा देणारं, त्याप्रमाणेच ह्या गरमीमध्ये पचनासाठी उपयुक्त असं समर कूलर ड्रिंक ज्याचं नाव आहे घोटा. हे पेय माझ्या गावी बनवलं जातं स्पेशली अक्षय तृतीयेला आणि देवाला प्रसाद म्हणून दाखवला जातो. त्यानंतर एकमेकांच्या घरी जाऊन हा घोटा ॲज अ प्रसाद म्हणून ग्रहण करण्याची पद्धत आहे. तर आपण लगेचच बघूया त्याचं साहित्य. घोटा बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे हे एक लिटर दूध, हा चारशे ग्राम गूळ आणि हे वीस ग्राम बदाम, इलायची दहा ते पंधरा, जावित्री घेतला आहे मी दहा ग्राम इथे, ही सुंठ आहे, सुंठ वीस ग्राम घेतलेली आहे, बडीसोप मी घेतलेली आहे पन्नास ग्राम आणि खसखस घेतलेली आहे वीस ग्राम आणि हे एक जायफळ घेतलेलं आहे पूर्ण. तर इथे हा गूळ पाण्यात भिजत ठेवायचा आहे आपल्याला वितळण्यासाठी. हा हे बघा, मी ऑलरेडी इथे गूळ पाण्यामध्ये वितळायला ठेवलेला आहे. थोडंसं पाणी टाकायचं आहे वितळण्यापुरतं आणि ठेवायचं आहे. हे खस खसखस आणि बडीशेप मी पाण्यात ऑलरेडी एक तास आधी भिजत ठेवलेली आहे, सो that ती व्यवस्थित सोक होईल. तर आता सगळ्यात पहिले आपल्याला हे ड्राय इंग्रेडियंट्स आणि आपण भिजत ठेवलेले इंग्रेडियंट्स हे आपल्याला ह्याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर ह्यामध्ये तर पाणी ॲड करायची गरज नाहीये, जे सोक केलेलं वॉटर आहे ते यूज करूनच आपल्याला ह्याची बारीक पेस्ट करायची आहे. आणि बाकीचे हे जे ड्राय इंग्रेडियंट्स आहेत त्याची सुद्धा पाणी टाकून पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर सगळ्यात पहिले मी ह्याच्या पेस्ट बनवून घेते.
तर आधी मी बदाम आणि जायफळ खलबत्त्यात थोडं चेचून घेतलं आणि नंतर मिक्सरच्या भांड्यात बदाम, वेलची, जायफळ ॲड करून मिक्सरला लावून घेतलं. त्यानंतर त्यामध्ये अर्धा ग्लास एवढं पाणी टाकून त्याची पेस्ट करून घेतली. आता ही पेस्ट एका भांड्यात काढून घेऊया. त्यानंतर सुंठ पण मी थोडी खलबत्त्यात चेचून घेतली आणि सेम मिक्सरच्या भांड्यात जावित्री आणि सुंठ टाकून त्याची पण पाणी टाकून पेस्ट करून घेतली. ती पेस्ट आधीच्या बदाम इलायचीच्या पेस्टमध्ये काढून घेतली.
आता भिजवलेली बडीशेप पण सेम मिक्सरच्या भांड्यात वाटून घ्यायची आहे आणि आधीच्या पेस्टमध्ये ॲड करायची आहे. त्याच भांड्यात खसखस पण वाटून घ्यायची आहे आणि ती पण बाकीच्या पेस्टमध्ये ॲड करायची आहे. आता मिक्सरच्या भांड्यात पाणी टाकून ते पाणी व्यवस्थित मिक्स करून पेस्टमध्ये ॲड करायचं आहे. हे बघा, आपला गूळ पण आता व्यवस्थित पाण्यामध्ये विरघळलेला आहे आणि आपली पेस्ट पण मिक्स करून तयार आहे. आता एक खोलगट भांडं घ्यायचं आहे आणि आपल्याला त्यामध्ये पेस्ट गाळून घ्यायची आहे. त्यासाठी मी हा स्ट्रेनर त्यावर ठेवला आहे आणि एक सुती कपडा त्याच्यावरती ठेवला आहे. त्यामध्ये ही पेस्ट आपल्याला गाळून घ्यायची आहे. हळूहळू हाताने मिक्स करून हलवून ते पूर्ण पाणी गाळून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं अजून पाणी ॲड करून ही पेस्ट गाळून घ्यायची आहे आपल्याला व्यवस्थित. त्यानंतर आता यामध्ये हे गुळाचं पाणी ॲड करून हे पण व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे. व्यवस्थित टाय करून व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे पिळून घेऊन आपल्याला पूर्ण पाणी त्यातून एक्स्ट्रॅक्ट करून घ्यायचं आहे. आता ह्या गाळून घेतलेल्या पाण्यामध्ये आपल्याला दूध ॲड करायचं आहे. मी ते एक लिटर दूध ॲड केलेलं आहे. आता हे ज्यूस आपल्याला पाच मिनिटं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही मिक्स जेवढं कराल तेवढा त्याचा फ्लेवर एनहान्स होणार आहे. आणि आता हे आपण थंडगार आपलं समर कूलर ड्रिंक ग्लासमध्ये रेडी केलेलं आहे.
तर अशा प्रकारे आपला घोटा तयार आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि ह्या समरमध्ये तुम्ही ह्याचा नक्की आस्वाद घ्या. तुम्हाला ह्याचा नक्कीच ह्या गरमीमध्ये फायदा होईल. आणि मला कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते, आणि मला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.